हाय, नमस्कार. माझं नाव राधा भालेराव. काल मी व्हिडिओ बनवला नाही, तर आज माझा व्हिडिओ सगळ्यांना ध्यान देऊन, मन लावून, शांत चित्तेने पूर्ण बघा. व्हिडिओ काय जास्त मोठा नाही, व्हिडिओ फक्त 7-8 मिनिटाचाच आहे, तेवढा तुम्ही पूर्ण बघा. तर चला, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर व्हिडिओ असा आहे की काल मी व्हिडिओ टाकला नाही, काय कारणामुळं. जरा ओव्हर होत आहे का भाषण? जाऊ दे, भाषण लय ओव्हर व्हायला लागलंय. तर असं माझं म्हणजे टायमिंग जरा मिस्टेक व्हायला लागलंय. कधी व्हिडिओ टाकायचा तर कधी नाही टाकायचा. आणि ह्या तर 8-10 दिवसामध्ये तर भरपूर टेन्शन टेन्शन मला असतंच बघा सोडा, पण रोजच मडन त्याला कोण रडन, मी ते रोज रोजच सांगण्यात मला काय मज्जा वाटत नव्हती. पण मला काय म्हणतात ना, माणसाला जोपर्यंत सहन होतं तोपर्यंत माणूस सहन करतो. आणि एकदा का ना ते ओव्हर व्हायला लागलं ना, तर माणसाला वाटतं की चल आपण कुठं तर मन मोकळं करू. आणि मन मन मोकळं करायसाठी आपल्याला का ना कुणाची तर गरज पाहिजे असते, बरोबर का नाही? आपल्याला कुणाची तर गरज असते की आपण त्यांच्या पुढं मन मोकळं करल. पण असं मन मोकळं करायसाठी माझ्याजवळ कुणीच नाही. मग मी काय करत असते, लय टेन्शन ओव्हर झालं की डायरेक्ट तोंडावर घेऊन झोपायचं. मग खायचं नाही, प्यायचं नाही, काय नाही, कुणाला काय बोलायचं नाही, कुणाचं काय ऐकायचं नाही, आपलं बिंदास्त झोपून जायचं. झोपले तर मी टेन्शन फ्री होते. आणि ना झोप पण लागती ना भूक पण लागती, काय नाही, मन तर एवढं भरून आलंय. मग ते कुणाला सांगायचं? मग त्यावेळेस मी काय करते, रडत बसते. पण आपण जर रडलो ना तर लोक आपला फायदा घेतात. आणि समजा आपण जर आपलं समजून जर कुणाला काय तर सांगितलं तर त्या गोष्टींचा पण काय लोक फायदा घेतात. मग त्यासाठी मी म्हणलं असं पण तसं पण आपल्याला काय लाज लूज शरम इज्जत काहीच नाही. तर काय लोक म्हणतात कुणाच्या पण मजबुरीचा असा फायदा घ्यायचा नाही पैसे कमवायसाठी. अरे पैसे कमवायसाठी जर कुणाचा पण काय पण फायदा जर घेत असले असते तर आता लय कमवून बसले असते. पण मला पण कळतं की बाबा इज्जत असती आणि कोणचा विषय कुठं मांडायचा हे पण कळतं. पण लय ओव्हर झालं ना, आपल्याला आधार नसला ना, तर एक माझ्याकडे पर्याय आहे की बाबा चल, आपल्याला कुणी विचारायला नाही, कुणी सांगायला नाही, मन मोकळं करायला नाही, आपल्याला मार्ग सांगायला कोण नाही. काय लोक का नाही रडून ऐकतात आणि हसून जगाला सांगतात. त्यापेक्षा आपणच जगाला सांगितलेलं काय वाईट आहे?
ह्यानं त्याला त्यानं त्याला त्यानं त्याला सांगत बसण्यापेक्षा आपणच सांगितलेलं काय वाईट आहे. म्हणून मी एक मार्गदर्शन म्हणून म्हणजे सोशल मीडियाचा वापर केले. मला पण त्यातनंच काय गोष्टी चांगल्या कळाल्या, वाईट कळाल्या. तर मी काय म्हणते, आता इथून पुढं म्हणजे ज्याला जी अक्कल यायला पाहिजे होतं, जे लय ओव्हर करत होतं ना त्यांना त्यांची अक्कल आलेले. तर हे विषय आपला इथं स्टॉप झालेला आहे. तर मी आता लागली जेवण करायला. आणि काही कमेंट्स अशा आहेत की बाई तुला आयतं खायला भेटतंय म्हणून तुला का नाही घरात आलेला माणूस बाहेर काढू वाटत नाही. असं नाही. कसं असतं माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या संसाराची ज्याची त्याला काळजी असते. समजा मी कुणाला म्हणलं की बाबा माझ्यापाशी राहा, तर समोरच्याला कळायला पाहिजे. आणि एखाद्याला मला काय वाटतं, आता मला कमेंट्स आल्या बरं का, आता मी कमेंट्सवर तसा व्हिडिओ बनवते. प्रत्येकाचं मन असतं वेगळं वेगळं, कुणाला कसं वाटेन. आता मला चांगलं सांगणाऱ्यांना तर चांगलं सांगितलं सोडा, पण ज्यांना ज्यांना वाटतं का नाही की म्हणजे ज्यांना वाटतं का नाही राधीचं कोणत्याही परिस्थितीत व्यवस्थित नसावं, कुठून ना कुठून राधीवर बोट ठेवावं, तर त्यांना काय कमेंट्स केलेले आहेत तर त्यांना असं सांगते की जर माझी बहीण माझ्याजवळ आहे तर मी तिला नाही का राधी ह्या तिच्या कामासाठी ती तिच्या बहिणीला ठेवून घेते. कसं आहे, ती काय लहान नाही, ती दोन लेकरांची आहे, तिची तिला कळतंय, तिची तिला कळतंय. मी राहा म्हणावून तिनं राहावं, इतकी पण ती लहान नाही किंवा मी दम दिला म्हणून ती माझ्यापाशी राहते असं पण काय नाही. ज्याचं त्याचं ज्याची त्याला कळतं. तर काय कमेंट्स अशा पण आल्या की तू बहिणीला जसं सांभाळते तसं नंदला नाही सांभाळत, बहिणीला कशी सांभाळते तुझ्या नंदला नाही सांभाळत. असं मला कमेंट्स आल्यात. आणि एक आली असते तर मी सोडली असते, दोन आले असते ते पण सोडले असते, तीन आले असते सोडले असत्या. पण बऱ्याच काय कमेंट्स यायला लागल्या की हाड हाड की नंदला पण जवळ कर, नंदला पण सांभाळ. कसं असतं माहिती आहे का, माझ्या नंदाला मला एवढा त्रास देऊन पण मी माझ्या नंदाला कधीच मी म्हणत नाही की माझ्यापासून जा, जवळ येणाऱ्याला मी कधीच हाकलून लावत नाही. पण आता माझ्या संग काय लोक वाईट राहतात आणि मला कसं आहे माहिती आहे का, खरं लागतं आणि खरं असलं का नाही की मग मी गप्प बसते. पण माझ्या विरुद्ध खोटं असेल ना आणि खोटं रिटून असेल ना मग मी गप्प बसत नाही. जोपर्यंत घोटतंय तोपर्यंत घोटून घेते. ज्यावेळेस ओव्हर होतं ना त्यावेळेस मग मी सुट्टी देत नाही. मग तिथं माझी जाव नाहीतर ती कुणाची बी जाव, मी काय त्याला भेट नाही. आणि जे होईन ते होईन. मी बघा, जी पण आपल्या गोष्ट नशिबात असते ना ती घडून जातच असते. त्यामुळं मी का नाही कोणत्याही गोष्टीला मी माघार घेत नाही. जर माझी चूक असली ना तर मी माघार घेते, माफी पण मागते. अशा कित्येक माझ्याकडून पण चुका झाल्या असत्या सोशल मीडियावर आणि मी माफी पण मागितलेल्या आहेत त्या.
बरोबर आहे का ना? चूक असल्या माफी मागणं काय चुकीचं नाही असं मला वाटतंय. आणि विषयाला ज्योतीचा तर ती माझी नणंद आहे आणि तिचे आईबाप आहेत, ती तिच्या आईबापापाशी राहते. माझ्याकडं आली तर खाती पिती राहते, संध्याकाळी तिची ती तिच्या घरी झोपायला जाते. विषय आला माझ्या बहिणीचा, माझ्या बहिणीला काय आईबाप नाहीत, ती माझ्यापाशी आली, तिला वाटतंय तोपर्यंत तरी राहीन, तिला वाटेल त्या दिवशी ती जाईल, ती तिची मर्जी. माझं काम आहे समोरच्याला आधार द्यायचा, मी देते. बाकी काय तुम्ही चर्चा करू नका. जोपर्यंत तिला राहायचं आहे तोपर्यंत ती राहीन, ज्या दिवशी तिला जायचं आहे त्या दिवशी जाईन. बरोबर आहे का नाही? अजून कुणाला काय म्हणायचं आहे का? आणि तसं तर मी कुणावर लक्ष देतच नाही, मी लक्ष द्यायचं सोडून दिलेलं आहे सगळ्यांवर, कारण पडला दुष्काळ दुनियाचा. या दुष्काळामध्ये मला खायची पंचायत पडली आहे. सारं गाव जर माझ्याकडे आधार घ्यायला आला तर मलाच उपाशी मारायला लागेल. तर अजून कुणाला काय वाटतंय सांगा कमेंटमध्ये, पण चांगलं सांगत जावा, उगाच वाईट सांगत जाऊ नका. तुम्ही जर वाईट उद्देशानं जर बोलला ना तर मग मनाला लय वाईट वाटतं. चांगल्या उद्देशानं जर तुम्ही वाईट बोलला तर ते चांगलंच असतं. चांगलं हे चांगलंच असतं. चांगल्यासाठी सांगितलं तर ते चांगल्यासाठीच असतं, वाईट सांगितलं तर ते वाईटच असतं. तुम्हाला काय माहिती आहे, नणंद माझी माझ्यासमोर आली ना तर माझ्या नंदाचं पण कसं <laughs> जाऊ दे सोडा, सगळ्यांना माहिती असतात सगळ्या गोष्टी. आणि बाया हेच बायांसाठी असं करत असतात त्या. तर मी जेवायला घेतलंय, घरी कोण नाही, मी जेवण करायला घेतलंय. आता जेवण करून घेते, मग उल्हास दाखवते.